आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय झालं?
वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही, मौका लागत नाही, अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत, त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली. त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो. त्याप्रमाणे आज न्यायालयात आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने 8 जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे, 7 जुलैपर्यंत.
तब्बल सगळा युक्तिवाद केला होता.
नाही नाही, सांगतो सांगतो सांगतो.
काय काय झालं होतं नेमकं?
काय होतं, काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य, त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाष्य नाहीत करत मी.
सर, तुम्ही जो युक्तिवाद
केले तर ते पुरेसे नाही आहेत आणि मकोका डिस्चार्ज करावा. काय नेमके मुद्दे होते?
कायद्याच्या तरतुदींची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं. मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आहे आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे.
याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत, खंडणीचा असेल आणि ॲट्रॉसिटीचा असेल, ते देखील केज येथील न्यायालयात चालवावेत
कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं. त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेल्याचं आमचं मत आहे.
एकत्रित.
पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे.
याबरोबरच म्हणजे वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि सुदर्शन घुले यांचा कुठलाही संबंध नाही असा देखील तुम्ही युक्तिवाद केला.
त्या ही वस्तुस्थिती आहे. सुदर्शन घुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक कराडांचा काहीही संबंध नाही आहे.
इतर आरोपींच्या बद्दल असणारे गुन्हे.
ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षानं मांडली.
या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल,
त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मकोका लावला आहे, जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहे, त्या गोष्टी योग्य आहेत. आमचं म्हणणं ते ॲब्सोल्युटली अयोग्य आहेत.
तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिले, त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले, ज्यामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं.
त्याबाबत मी सांगितलं की त्या केस ह्या केसला ॲप्लिकेबल नाही होणार. का ॲप्लिकेबल उदाहरण होतं ते
नाही, ते एक उदाहरण म्हणून होतं.
मुख्य सूत्रधाराबाबत देखील तुमच्यावरती हे केलं आलं होतं.
त्यांनी म्हटलेलं आहेच, पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही आहे, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं वाल्मिक कराडच्या वकिलांनी मकोका हटवण्यासाठी कायद्याचा किस पाडलेला आहे. उज्ज्वल निकम यांनी 50 मिनिटात सगळं खोडून काढलं होतं. तर काय घडलंय कोर्टामध्ये हे जाणून घेऊयात. त्यावरती प्रतिक्रिया देताना दोनही बाजूंच्या वकिलांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. तब्बल 3 तास झालेल्या या सुनावणीत जोरदार युक्तिवाद करण्यात आला. नक्की काय झालं कोर्टात ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता 5 महिने उलटल्यात. आज या प्रकरणाचा प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याची बीडच्या मकोका न्यायालयासमोर 8वी सुनावणी झाली. या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. वाल्मिक कराडचा या कटात हात नसल्याचा युक्तिवाद करत वाल्मिक कराडवरचा मकोका हटवण्यासाठी कायद्याचा किस पाडला गेला. मात्र विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी 50 मिनिटांमध्ये त्यांचे सगळे मुद्दे खोडून काढल्याचं दिसलं. 2 तासाच्या या युक्तिवादात कोर्टात नक्की काय काय घडलं ते देखील जाणून घेऊ. संतोष देशमुख प्रकरणाची पुढील सुनवाई आता 7 जुलै रोजी होणार आहे. वाल्मिक कराडचे वकील मोहन यादव आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यात तब्बल 2 तास युक्तिवाद झालेला आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तिन्ही गुन्हे वेगवेगळे आहेत, प्रत्येक FIRची वेगवेगळी चार्जशीट झाली पाहिजे असा मुद्दा मांडला. त्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनीही जोरदार प्रतिवाद केला. डिजिटल पुरावे या संपूर्ण केसचा हेलिकॅप व्ह्यू घ्यावा असा युक्तिवाद करत 50 मिनिटात प्रतिपक्षाचे सर्व मुद्दे खोडले गेले. दरम्यान या प्रकरणाची सुनवाई आता 7 जुलैला होती. तर वाल्मिक कराडच्या वकिलांचा युक्तिवाद काय होता? या प्रकरणातील तिन्ही गुन्हे वेगवेगळे आहेत, प्रत्येक FIRची वेगवेगळी चार्जशीट झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, वाल्मिक कराडचा मकोकाशी संबंध नाही, त्याचा गुन्हा आणि FIR वेगळा आहे. तिसरा मुद्दा, 6 डिसेंबर रोजी वॉचमन सोनवणे याला मारहाण झाली, यात खंडणीचा कुठलाही संबंध नाही. चौथा मुद्दा, शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे, त्याच्या जबाबात कराड याचे नाव नाही. पुढचा मुद्दा, 15/1/2025 रोजी कराड याला हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलं. अण्णा म्हणजे वाल्मिक नव्हे, संतोष देशमुख यांना देखील अण्णा बोलवलं जात होतं, हा देखील मुद्दा उपस्थित करण्यात आला. केवळ अण्णा नावाने वाल्मिक कराडला आरोपी बनवण्यात आलेलं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा देण्यात आला. कराडच्या वकिलाने मुख्य घेण्यात आलेल्या जबाब न्यायालयासमोर मांडण्यात आले. CIDने मांडलेले हे त्यांचे मत आहे, यात पोलिसांचा तपास गरजेचा होता असा देखील मुद्दा मांडण्यात आला. तर उज्ज्वल निकमांचा 50 मिनिटांचा युक्तिवाद आणि त्यातले मुद्दे काय होते ते देखील जाणून घेऊ. संपूर्ण केसचा हेलिकॉप्टर व्ह्यू घ्यावा. आवादाला 2 कोटी रुपये मागितले. वाल्मिक कराड हा दिग्दर्शक आहे जो पडद्यामागे आहे. संतोष देशमुख यांनी निकटवर्तीयांना सांगितलं होतं की यातील डिजिटल पुरावे पुरेसे आहेत. या घटनेनंतर कराड चाटे अस्वस्थ झाले. त्यांनी नुसती मारामारी काय करता असा अप्रत्यक्षपणे संदेश दिला. सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, मात्र पडद्यामागे त्याचा सूत्रधार हा कराड आहे असं देखील सांगण्यात आलं. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला नाही तर CID टीमने केला आहे. याचा कंट्रोलर कराडकडे होता असं देखील सांगण्यात आलं. कोल्हापुरातील बाल हत्याकांडातील संदर्भ या ठिकाणी देण्यात आले. तर मंडळी, अशा पद्धतीनं कराडच्या सुटकेसाठी वकिलांनी केस पाडलेला आहे, पण नियम जे या युक्तिवादादरम्यान दोनही पक्षांकडनं सादर करण्यात आले ते नियम या ठिकाणी भारी पडले आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.